यहाँ से ना ले लिया क्या जरा एक आराम से.
ये तुम्हारे सामने नॉर्मल, ये देखो, दुनिया भर की घान डाल के रखे हुए. वजू करो या मत करो, इतनी परेशानी हो रही, नहा धो के निकलो नमाज के वास्ते. और मस्जिद भी है, दरगाह है, घाटी है, हमारे बेगमपुरा आसिफा कॉल.
घाटी परिसरातील मागच्या बाजूला एके जागी नळाचा पाईप म्हणजे जलवाहिनी फुटली आहे थोडीशी, त्यामुळे किती त्रास होतोय आपण बघू शकता.
पाणी नाही, मग एवढं पाणी वाया जातं तर मग शासनाला दिसत नाही काय? एवढं पाणी वाया जातं तर आताच हे पाणी वाहतंय तर लक्ष देत नाही, नंतर उन्हाळ्यामध्ये म्हणाल पाणीच धरणात पाणी नाही, तुम्हाला पाणी कुठून देणार? आणि इथं मरणाचं पाणी वाहत आहे, एकदम लोट चालले पाण्याचे. पाणी.
हा जो पाणी आहे तो वाहत जाऊन एका जागी पडलेल्या कचऱ्यावर हा पाणी जात आहे. कचऱ्याचा प्रश्न अद्यापही या परिसरातून सुटलेला नाही आहे. आपण बघू शकता की या पाण्यामुळे कचरा ओला झालेला आहे आणि त्या कचऱ्यात डुक्कर सुद्धा मुक्त संचार करीत आहे. त्यामुळे येथील जे लहान मुले आहेत किंवा दुसरे नागरिक आहेत त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे, कारण की कचऱ्यामुळे मच्छर खूप जास्त होतात आणि त्यामुळे सुद्धा विविध आजार होऊ शकतात. पुढे आपण मकई गेटच्या दिशेने वळत आहोत. आपण जात आहोत मकई गेटच्या दिशेने. आपण बघत आहोत की कशा प्रकारे पाणी जे आहे ते वाहत आहे. मकई गेटच्या दिशेने हा रस्ता जात आहे. मकई गेट आसेफा कॉलनी असू द्या, आरिफ कॉलनी असू द्या, दिलरस कॉलनी असू द्या, बेगमपुरा असू द्या, त्या भागातून घाटीमध्ये येण्यासाठी हाच एक मुख्य प्रवेशद्वार आहे. आपण बघू शकता की एक केबलमध्ये आलेला आहे आणि त्या केबलमुळे सुद्धा अपघात होऊ शकतो. तो जो खड्डा आहे, तो जो पाणी त्या खड्ड्यात पाणी भरपूर प्रमाणात इकडे साचलं गेलेलं आहे. लोकांना पायी जाण्यासाठी सुद्धा खूप मेहनत घ्यावी लागत आहे. घाटी प्रशासन हा प्रश्न कधी मार्गी लावणार याची वाट सामान्य नागरिक सध्या बघत आहे.